जाड मिठाचे उपाय सांगणार आहे. टॉयलेट बाथरूममध्ये काचेच्या बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये जाड मीठ भरून ठेवावं. याने घरातली नकारात्मकता नाहीशी होते. शनिवार ते शनिवार मीठ बदलावं. आधीचं मीठ टॉयलेट बाथरूममध्ये टाकून नवीन जाड मीठ त्यामध्ये भरून ठेवा. खडा मिठाचा वापर करायचा आहे. तिजोरीच्या पश्चिम बाजूला मिठाचा खडा ठेवावा. नजर दोष कमी होऊन समृद्धी नांदते. एक लाल रंगाचा कपडा घ्या, त्यामध्ये मिठाचा खडा आणि चांदीचं नाणं बांधून ठेवा. यामुळे पैसा येण्याचा ओघ वाढतो. हे तुम्ही तिजोरीत ठेवू शकता. मीठ नेहमी काचेच्या बरणीतच ठेवावं, कारण यामुळे सुखसमृद्धी वाढते. काचेच्या दोन सारख्या बरण्या घ्या, त्या मिठाने भरून ठेवा. एका बरणीतलं मीठ वापरावं आणि एक मिठाने भरलेली बरणी कायमस्वरूपी तशीच ठेवावी. घरात मीठ कधीही संपू देऊ नये. मीठ शनिवारी कधीही आणू नये. कुणालाही हातावर मीठ देऊ नये. की मुलं जिथं अभ्यासाला बसतात त्या ठिकाणी काचेच्या वाटीमध्ये थोडंसं मीठ भरून ठेवा. यामुळे मुलांची अभ्यासातली एकाग्रता वाढण्यास मदत.